या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. कारला जीपगाडीचा कट लागल्याच्या कारणावरून झालेल्या वादावादीतून भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्यकर्ते anmol kevate वय चौतीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर याचा हत्यारानं भोसकून खून करण्यात आला. ही घटना बुधवारी मध्यरात्रीनंतर एक वाजण्याच्या सुमारास लातूरच्या खाडगाव रोडवर घडली. यावेळी अनमोल याच्यासोबत एक महिला देखील त्या गाडीत होती. त्या महिलेवर देखील चाकूने वार करण्यात आले आहेत. त्या महिलेची माहिती आता समोर आली आहे. सोनाली भोसले सुपेकर असं जखमी महिलेचे नाव आहे. सोनाली या महिला पदाधिकारी म्हणून काम पाहतात. त्या अनमोल याच्यासोबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या बैठकीसाठी गेल्या होत्या. या बैठकीत सोनाली यांना संघटनेचे पद देण्याबाबत त्यांची पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, पण पद देण्यास त्यांनी नकार दिल्यानंतर जेवण करून ते रात्री सोलापूरच्या दिशेने निघाल्या होत्या. तेव्हा हा संपूर्ण प्रकार घडला. या घटनेतील चारपैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an